C Marathi, चर्चाही होणारच.
मांजरी येथील शांतीसागर शाळेतील विद्यार्थ्यांनी नुकतीच अंकली पोलीस स्थानकाला शैक्षणिक भेट देत पोलीस यंत्रणेचं कामकाज जवळून अनुभवलंय. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी गुन्हे नोंदणी प्रक्रिया, तपास पद्धती, वाहतूक नियंत्रण तसेच शिस्तीचं महत्त्व अशा विविध अंगांचा अभ्यास केलाय. अंकली पोलीस स्थानकाचे फौजदार नंदेश व अजित सप्तसागरे यांनी विद्यार्थ्यांना पोलीस दलाची दैनंदिन कामं समजावून सांगितले. विविध शस्त्रां शस्त्रास्त्रांचं प्रात्यक्षिक दाखवून त्यांचा वापर कसा होतोय स्पष्ट केलं. गुन्ह्याची चौकशी, तक्रारींचं निराकरण, नागरिकांच्या सुरक्षेसाठी पोलीस दलाची भूमिका कशी असते याची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी उत्सुकतेने प्रश्न विचारले. त्यांची एक एक शंका दूर करत पोलीस अधिकाऱ्यांनी पोलीस हे केवळ गुन्हेगारांना पकडणारे नसून समाजाचं खरे मित्र आहेत असं सांगितलं. या भेटीतून विद्यार्थ्यांमध्ये पोलिसांविषयी आदर, आत्मीयता, शिस्तीचं महत्त्व वृद्धिंगत झाल्याचं संस्थेचे अध्यक्ष सनतकुमार पाटील यांनी सांगितलंय. यावेळी प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका नम्रता शेट्टी, माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक सुनील वडगोले, शिक्षक भीमराव कांबळे, महांतेश गाडीकर, लक्ष्मी दैवनगोळ व विद्यार्थी उपस्थित होते. सी मराठीसाठी मांजरीहून तात्यासाहेब कामत.